नमस्कार मंडळी, चला तर आज आपण लिंबाचं मस्त क्रश लोणचं बनवूया गूळ घालून. ते उपवासाला पण चालणार आहे. आता उपवास सध्या चालू आहे. हे खिचडीबरोबर तर खूप छान लागतं आणि एकदम अप्रतिम चव आलेली आहे आणि वर्षभर अजिबात खराब होत नाही. तुम्ही बघून सांगू शकता इतकं मस्त झालेलं आहे ना. एकदम सोप्या पद्धतीत आहे आणि एकदम 15 मिनिटात तयार होतं. चला तर झटपट सुरुवात करूया. नमस्कार, मी दीपाली, Recipe House Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तिथे लोणचे बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो लिंब घेतलेले आहे. तुम्हाला वजनी माप नाही कळलं तर मी वाटीचं माप सांगणार आहे. तर इथे आपल्याला हे पातळ कागदी लिंबू म्हणताना तसे घ्यायचे आहे, कारण हे चवीला छान असताना आणि रसरशीत असतात. जे जाड सालीचे असताना ते एवढे चवदार नसतात आणि त्याच्यात रस कमी असतो. असे कागदी लिंबूच घ्यायचे आहे. स्वच्छ धुवून एकदम कोरडे करून घेतलेले आहे. पाण्याचा अंश कुठेच राहू द्यायचा नाही. कुठलंही लोणचं बनवताना पाण्याचा अंश राहू द्यायचा नाही. कापताना आपल्याला अशा एका ताटामध्येच कापायचे आहे आणि अशा बारीक बारीक छोट्याशा फोडी करायच्या, कारण आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरून घ्यायचे. मोठ्या फोडी जर केल्या तर मिक्सरला व्यवस्थित बारीक होणार नाही किंवा मिक्सरचं पातं तुटू वगैरे शकतं. त्यामुळे असे बारीक बारीक फोडी केले की एकदम पटकन मिक्सरला फिरलं जातं. आणि असं ताटात जर कापलं तर त्याचा रस पण ताटामध्ये राहतो. असं खाली चॉपरवर जर कापलं तर त्याचा रस वाया जातो. मग असं ताटात कापलं की रस आपला कामा येतो. आणि बरं त्यातले आपल्याला सर्व बिया काढून टाकायचे, एकसुद्धा बी आपल्याला ठेवायची नाही. बी जर राहिली तर लोणचं म्हणजे कडवट लागतं, त्यामुळे बी अजिबात जाऊ द्यायची नाही आपल्याला. तुम्ही कुठल्या असं मी दोन्ही प्रकारे दाखवले का, पण तुम्ही कशाही प्रकारे कापू शकता. फक्त छोट्या छोट्या फोडी करायच्या आणि बिया सर्व एका बाजूला काढून घ्यायच्या आहे. मिक्सरला अजिबात बी फिरवायचे नाही. बी जर फिरवली तर थोडंसं कडवट लागतं, बाकी काही होत नाही. पण शक्यतो बी काळजीपूर्वक काढून घ्यायची. तर बघा सर्व खापा मी करून घेतले एकदम बारीक. रस बघू शकता तुम्ही ताटात कापल्यामुळे आपला रस किती त्यामध्ये तयार झालेला आहे कापताना, कारण लिंबू थोडं दाबलं जातं, त्याचा रस निघतो. बिया एका बाजूला काढून घेतलेले आहे. सर्व आपल्याला फोडी पाहून बिया व्यवस्थित काढून घ्यायच्या आहेत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व लिंबाच्या फोडी आणि रस पण घालायचा आहे. रस घातल्यामुळे छान मिक्सरला ते फिरलं जातं आणि चालू बंद चालू बंद करत प्लस मोडवर आपल्याला हे असं रवा एकदम बारीक पेस्ट पण नाही करायची, जास्त जाड पण नाही ठेवायचं. तुम्हाला आवडत असेल त्यानुसार तुम्ही ठेवू शकता, पण असं रवाळ ठेवायचं थोडंसं, म्हणजे छान होतं लोणचं क्रशचं. तर बघा मस्त असं आपली पेस्ट तयार झाली आहे. तर आता मी तुम्हाला किलोचं माप जर नाही कळलं तर इथं वाटीचं पण माप सांगणार आहे. तर आपलं तयार क्रश झालेलं लिंबूचं एक वाटी घ्यायची आणि तेवढ्याच वाटीने एक वाटी गूळ घेतलेला आहे. आता वजनी जर म्हणाल तर अर्धा किलो लिंबूला अर्धा किलोच आपल्याला गूळ किंवा साखर घालायची. मी तर गूळ घातला आहे, तुम्ही एक अर्धा किलो साखर पण घालू शकता. आता आपल्याला एक भांडं घ्यायचं जाडबुडाचं, त्यामध्ये जे लिंबाचं आपण क्रश तयार केले ते टाकायचं आणि त्यामध्ये लगेच एक वाटी गूळ घालायचं आहे. तुम्ही किलोनी किंवा वाटीने प्रमाण घ्या, एकदम परफेक्ट होतं. बघा मिक्स करून द्यायचं, छान उकळी आली की थोडंसं पातळसर होतं. त्यामध्ये घातलं मी पाव चमचा काळं मीठ आणि नंतर घातलं आहे 1 टेबलस्पून सैंधव मीठ घालायचं आहे. त्यानंतर अर्धा टेबलस्पून लाल मिरची पावडर घातली आणि अर्धा टेबलस्पून मी काश्मीरी घातली, म्हणजे कलर छान येतो. तुमच्याकडे जर काश्मीरी तुम्हाला घालायची असेल 1 टेबलस्पून तर तुम्ही घालू शकता किंवा आपली नॉर्मल घालू शकता, पण कलर छान येतो काश्मीरी लाल मिरचीने. मग दोन्ही अर्धा अर्धा करून मी 1 टेबलस्पून लाल मिरची, 1 टेबलस्पून सैंधव मीठ आणि पाव चमचा काळं मीठ घातले, त्याने एकदम छान स्वाद लागतं. आणि हे आपण उपवासाला खाणार आहे, त्यामुळे याच्यात लवंग दालचिनी वगैरे काही घालणार नाही, कारण खिचडीसोबत हे लोणचं एकदम अप्रतिम लागतं. आपण तसं रेग्युलर भाजीसोबत खातो तेव्हा तर लोणचं असतं, पण उपवासालासुद्धा हे खाऊ शकतो. तर बघा असं एक 5-7 मिनटं उकळल्यानंतर आपण चेक करायचे, कारण कधी कधी ना गरम असताना पातळ दिसतं, थंड झालं एकदम घट्ट जामसारखं होतं. मग त्यापेक्षा काय करायचं, असं डिशमध्ये घ्यायचं, थंड करायचं. थंड झालं की असं हातावर करून बघायचं, असं एक तार बनते की, मग असं जर झालं तर समजायचं आपलं लोणचं झालेलं आहे. मग नंतर थंड झालं जास्त घट्ट होत नाही. मग कधी कधी काय होतं, जास्त शिजवतो आपण हे, सुरुवातीला ते पातळ दिसतं गरम असताना आणि थंड झालं की एकदम घट्ट होऊन जातं, ते पण खाता पण नाही येत, एवढं कडक होऊन जातं. तर ह्या पद्धतीने जर तुम्ही चेक करून जर केलं तर बघा असं मस्त थंड झाल्यावर एकदम असं जामसारखं आपलं लोणचं झालं, अजिबात घट्ट वगैरे नाही, जास्त पातळ पण नाही, एकदम सोप्या पद्धतीत अगदी 15 मिनिटात तयार होणार हे क्रश लोणचं. आणि ते पण गुळापासून एकदम पौष्टिक असं तयार होतं. तुम्ही उपवासाला पण हे खाऊ शकता आणि एकदम मस्त होतं, रसरशीत आहे, वर्षभर अजिबात खराब होत नाही, फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही, बाहेरसुद्धा छान राहतं. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.